श्री लक्ष्मी फॅशन बुटीकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज मी तुम्हाला बोटनेकचे ब्लाऊज सांगणार आहे. त्यासाठी लागणारी ही मापे. चौतीस छातीचे बोटनेक ब्लाऊज आपण आज आखणार आहोत. पेपर कटिंग कशी करायची मी तुम्हाला दाखवणार आहे. आपल्याला बोटनेकसाठी शोल्डर पूर्ण शोल्डर घ्यायचे असते. चौतीस छातीसाठी आपल्याला सात इंचाचं शोल्डर हवं. गळा रुंदी ही आपली चार येते. बोटनेकसाठी गळा रुंदी ही जास्त घ्यावी लागते. गळा लांबी ही तीनच इंच. बोटनेकला जास्त गळा नसतो, असा त्याचा बोट सार सारखा आकार येतो. खाली आपल्याला पूर्ण उंची टाकायची आहे. ब्लाऊजची पूर्ण उंची चौदा, शिवण्यासाठी एक इंच आपण जास्त ठेवायची. ज्या ठिकाणी आपण उंची टाकतो त्या ठिकाणी कंबर कंबर किती आहे ती टाकून घ्यायची. कंबर आहे तीस, तीस साडेसात प्लस दोन इंच शिलाई मार्जिन. आर्म होल हा बंद गळा आहे बोटनेकचा, त्यामुळे आर्म होल हा सात इंचावर घ्यायचा आहे. त्याच ठिकाणी आपल्याला चेस्ट टाकायची. छाती आहे चौतीस, चौतीस छाती म्हणल्यावर साडेआठ प्लस दोन इंच शिलाई मार्जिन. या ठिकाणी असा गोल आकार देऊन घ्यायचा. अशा प्रकारे बॅक बोटनेक, अशा प्रकारे आपलं बॅक बोटनेक काढलं आहे. आता आपल्याला फ्रंट भाग काढायचा आहे. फ्रंटसाठी फक्त थोडासा बदल करायचा आहे. हाच बॅक पार्ट आपल्याला फ्रंटवर ठेवून आखून घ्यायचे. जेव्हा आपल्याला फ्रंटला पण बोटनेक करायचं असतं त्यावेळेला अशा पद्धतीने करावं. थोडे चेंजेस करायचे असतात बॅकपेक्षा फ्रंटमध्ये. आर्म होलमध्ये चेंज येतो, प्लस कमरेमध्ये चेंज येतो. कमरेला आपल्याला दोन इंच वाढवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आकार देऊन घ्यायचा आहे.
प्रिन्सेस कट देण्यासाठी आपल्याला खाली इकडच्या साईडने साडेतीन इंच जायचे, गळ्याकडच्या साईडने वरती चार इंच असा टक्स येतो, दीड इंच इकडून दीड इंच इकडनं. या टक्सला हे असं आकार जोडून घ्यायचा, नंतर बरोबर आर्म होलकडे असा आकार द्यायचा. या ठिकाणी आपल्याला टक्स येतो, त्याच्यासाठी आपल्याला या ठिकाणी कमरेकडे वाढवून घ्यायचं आहे माप. आता कट करून घ्यायचं आहे. हा आपला आता फ्रंट भाग आपण कापला आहे. अशा प्रकारे कटिंग केल्यावर ब्लाऊज अजिबात चुकणार नाही.